ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी वडार परिवर्तन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
Sangli वडार समाजातील रत्न समजले जाणारे, कार्यक्षम पोलीस उपअधीक्षक असणारे, वडार समाजातील गोरगरीब मुले मुली विद्यार्थी चांगल्या दर्जाचे शिक्षण घेतले पाहिजेत हे आवर्जून सांगणारे, सर्व वडार समाजाला अभिमान वाटेल असे कार्य कर्तृत्व करणारे, अत्यंत बिकट परिस्थिती असून देखील दगड फोडणाऱ्या आईबापाचे स्वप्न साकार करण्यासाठी वेळ पडल्यास स्वतःचा देखील दगडखाणीवर जाऊन आईवडील यांच्या बरोबरीने कष्ट करणारे, आपल्यातील जिद्द चिकाटी आत्मविश्वासाने MPSC परीक्षा चांगल्या मार्काने पास होऊन थेट पोलीस उपअधीक्षक बनणारे, त्याचबरोबर वडार समाजातील पालकांनी मुलांना व मुलींना चांगले शिक्षण दिले पाहिजे, मी शिकलो नाही तरी चालेल, माझी मुले शिकली पाहिजेत अशी विचारसरणी प्रत्येक वडार समाजातील बंधू भगिनी यांनी ठेवले पाहिजे असे आवर्जून गरजून सांगणारे, गरिबीची जाण असल्याने विद्यार्थी घडवण्यासाठी कोणत्याही प्रकारची शैक्षणिक आर्थिक मदत करण्यासाठी सदैव तत्पर तयारी दर्शविणारे सांगलीचे पोलीस उपअधीक्षक माननीय सन्माननीय अण्णासाहेब जाधव यांना मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेच्या वतीने प्रदेश सरचिटणीस तानाजी पवार, त्याचबरोबर मी वडार महाराष्ट्राचा कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष अर्जुन देशमुख, माजी नगरसेवक मारुती पाथरवट, संजय शिंगाडे, युवराज शिंगाडे, मारुती चौगुले, अंकुश पवार, तसेच सांगलीच्या नगरसेविका वर्षाताई निंबाळकर, संदीप वडर, वरुण कुंटे यांनी देखील वाढदिवसाच्या निमित्ताने अनंत शुभेच्छा देऊन सत्कार केला.